नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मी बालाजी सहर्ष स्वागत करतो. दर्शको, सध्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या लोकसभेच्या निवडणुका अतिशय जोरदार पद्धतीनं सुरू आहेत. त्याचा एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा असेल आणि प्रॉपर असणारा सोलापूर लोकसभा मतदारसंघ, या दोन मतदारसंघांमध्ये आपल्याला महायुती आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून चुरस निर्माण झाली पाहायला मिळते आहे. एकंदरीतच राजकीय घडामोडी पाहिल्या असता काल अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरती खूप मोठी राजकीय खलबती झाली आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळण्याचं कारण त्या शिवरत्न बंगल्यावरती घडलं. त्याचं कारण असं की तब्बल पस्तीस वर्षानंतर जे एकत्रित ज्यांनी काम केलं असे महाराष्ट्राच्या राजकारणातील मुरब्बी मानले जाणारे नेते शरदचंद्रजी पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि ज्यांनी राज्याचं गृह केंद्रीय गृहमंत्रीपद भूषवलं आणि राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं असे सुशीलकुमार शिंदे, हे तिन्ही जे नेते आहेत ते तिन्ही नेते एकत्रितपणानं काल अकलूजवरती आले. शिवरत्नवरती राजकीय शिष्टाई घडली गेली आणि जे काही मोहिते कुटुंब होतं ते मोहिते कुटुंब दोन हजार एकोणीसला मूळच्या राष्ट्रवादीमध्ये असणारं मोहिते कुटुंब हे नाराज होऊन भाजपमध्ये गेलं होतं, परंतु पुन्हा भाजपनं उमेदवारी नाकारत मोहिते पाटलांची दखल घेतली नाही. त्यामुळं नाराज असलेल्या मोहिते पाटील गटाला आपल्या गटामध्ये समाविष्ट करण्यासाठी शरद पवारांची जी राजकीय खेळी होती ती खेळी एकंदरीतच या ठिकाणी यशस्वी झाली आणि मोहिते पाटलांचा काल सायंकाळी साधारण सात वाजण्याच्या सुमारास साडेसातच्या दरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मोहिते पाटील यांचा प्रवेश हा शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये झाला. एकंदरीतच मोहिते पाटील कुटुंब हे सोलापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचा आणि मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखलं जाणारं राजकीय कुटुंब आहे. त्या कुटुंबानं शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केल्यानंतर शरद पवारांच्या गटाची ताकद सोलापूर जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं वाढली आहे. तसं पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार गटाची ताकद होती ती ताकद एकट्या अभिजित पाटील यांच्यावरती त्याची मदार होती आणि इतर काही पदाधिकारी असतील त्यांच्यावरती, परंतु प्रामुख्याने एक मोठा चेहरा शरदचंद्र पवार गटाला नव्हता आणि मोहिते पाटीलांच्या रूपानं हा शरदचंद्र पवार गटाला तो एक चांगला चेहरा मिळाला आणि खूप मोठी ताकद ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्याला मिळाली. एकंदरीतच मोहिते पाटलांच्या या प्रवेशानं राजकारण जरी बदललं असलं तरी मात्र एक गोष्ट आपल्याला इथं कायम लक्षात येते आहे, ती म्हणजे मोहिते पाटील आणि माढ्यांचे शिंदे बंधू आहेत त्यांचं असणारं राजकीय शत्रुत्व हे मात्र त्याच पद्धतीनं कायम राहिलं आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर जे खुद्द आत्ताचे करमाळ्याचे जे आमदार आहेत ते बबन दादांचे बंधू संजयमामा शिंदे यांना राष्ट्रवादीची उमेदवारी तिथं दिली गेली होती आणि त्यामुळं मोहिते पाटलांनी तिथं भाजपचा जो उमेदवार आहेत म्हणजे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांना विजयी खेचून आणण्यासाठी तब्बल एक लाखाचं मताधिक्य दिलं आणि माढ्यातून राष्ट्रवादीचा पराभव करत असताना आपलं राजकीय शत्रू त्यांचे शत्रुत्व कायम ठेवत असतानाच त्यांनी नाईक निंबाळकर यांना लाखाच्या मताधिक्यानं निवडून आणलं.
आत्ता यावेळेसुद्धा मोहिते पाटील हे स्वतः रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात जर आपण पाहिलं गेलं तर महायुतीचे जे खासदार, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी मात्र माढ्याचे दोन्ही बंधू, मग आमदार बबनदादा शिंदे असतील, संजयमामा शिंदे असतील, ते आज एकत्रित या ठिकाणी काम करतायत. म्हणजे सोलापूर जिल्ह्याचं राजकारण जरी बदललं असलं तरी मोहिते पाटील आणि शिंदे बंधू यांचं जे गेल्या अनेक वर्षापासूनचं राजकीय वैरत्व आहे, राजकीय शत्रुत्व आहे, ते इथं कायम आपल्याला पाहायला मिळतं आहे. सोलापूर जिल्हा परिषदची निवडणूक असेल त्या निवडणुकीमध्ये सुद्धा संजय मामा ज्यावेळेस अध्यक्ष झाले त्यावेळेसुद्धा मोहिते पाटलांनी विरोध केला होता. त्या मोहिते पाटलाचे सात सदस्य असताना सुद्धा युतीचा धर्म पाळत असताना भाजपचा त्या ठिकाणी जे भाजप पुरस्कृत होते ते संजय मामा त्या ठिकाणी निवडून आले. एकंदर आपण या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचं राजकारण पाहायला गेलं तर मोहिते पाटील आणि माढ्याचे जे शिंदे बंधू आहेत, बबनदादा आणि रणजित बबनदादा आणि संजय मामा शिंदे या दोन्ही बंधूंचं जे एकत्रित वागणं असेल, म्हणजे शिंदे बंधू एकीकडं आणि मोहिते पाटील जे आहेत ते एकमेकाच्या राजकीय विरोधामध्ये आपल्याला कायम पाहायला मिळाले गेले. गेल्या वर्षी पाहिलं आपण माढा लोकसभेमध्ये भाजपचा जो उमेदवार निवडून आणण्यात होता त्यामध्ये मोहिते पाटलांची खूप मोठी भूमिका होती आणि आजपर्यंत राष्ट्रवादीचा जो काही बालेकिल्ला मानला जात होता माढा मतदारसंघ, तो माढा मतदारसंघ हा हिरावून घेण्यासाठी भाजपने खूप मोठी खेळी त्या ठिकाणी केली आणि मोहिते पाटलांनी सर्व आपलं प्रतिष्ठापना लावत ती निवडून त्या ठिकाणी निवडून आणली. त्याच पद्धतीनं पाठीमागच्या काही गोष्टी जर पाहिल्या आपण तर करमाळा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर त्यामध्ये सुद्धा मोहिते पाटलांची आणि शिंदे बंधूंची जे काही राजकीय खेळी होती ती खेळी आपल्याला पाहायला मिळाली असेल. अनेक गोष्टी यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं आणखीन एक उदाहरण आपल्याला सांगायला गेलं तर मोहिते पाटलांचा असणारा करकंबचा विजय शुगर जो कारखाना आहे त्या विजय शुगर कारखान्यावरती ज्यावेळेस कारवाई झाली तो कारखाना थकबाकीमध्ये गेला आणि त्याची जे विकण्याची ही निघाली त्यावेळेस तो कारखाना शिंदे बंधूंनी हा विकत घेतला होता आणि आता तो बबनदादा जे आहेत माढ्याचे त्यांच्याकडं तो कारखाना त्या ठिकाणी आहे. म्हणजे एकंदरीतच मोहिते पाटलांच्या विरोधात जिथे काय करता येईल ते शिंदेबंधूंनी केलं आणि शिंदेबंधूंच्या विरोधात जे काय राजकारण करता येईल ते मोहिते पाटील यांनी ते करण्याचा प्रयत्न केला. कालपर्यंतसुद्धा काल जर आपण ती सभा ऐकली असेल तर त्या सभेमध्ये असं सांगण्यात आलं की माढ्याची जे शिंदेबंधू आहेत त्यांचं राजकारण तुम्ही संपवण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला चांगले दिवस येतील, असे एकंदरीत खेळी त्या ठिकाणी सांगण्यात आली किंवा राजकीय डावपेच त्या ठिकाणी मांडण्यात आले. जरी राजकीय खेळीचा भाग वेगळा असला तरी मोहिते पाटील आणि माढ्याचे शिंदेबंधू यांचं जे राजकीय शत्रुत्व आहे ते शत्रुत्व मात्र आपल्याला कायम पाहायला या ठिकाणी मिळत आहेत. म्हणजे एकमेकाला ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या त्या ठिकाणी मोहिते पाटील त्यांचं राजकारण करत शिंदेबंधूंना डावलण्याचा प्रयत्न करतात आणि शिंदेबंधूसुद्धा ज्या ज्यावेळेस राजकारणाची वेळ येते, राजकारणी खेळायची वेळ येते त्यावेळेस सर्व कौशल्यपणा लावून सुद्धा मोहिते पाटलाला कुठं खच्चीकरण करण्याचं काम या ठिकाणी शिंदेबंधूंनी सुद्धा केलं आहे. त्यामुळे दोन्हीही सोलापूर जिल्ह्याचे जे मुरब्बी राजकारणी मानले जातात आणि कणखर नेतृत्व दोन्ही शिंदेबंधूंसुद्धा ताकद काय माढ्यामध्ये कमी नाही, त्यांनी प्रत्येक वेळेस दाखवून दिले. कारण बबनदादाचा आपण विचार केला तर सलग सहा वेळा विधानसभेला बबनदादांनी चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी ते निवडून आलेत आणि संजय मामाचा जर विचार केला तर संजय मामासुद्धा अपक्ष असूनसुद्धा करमाळ्यातून त्यांनी चांगल्या पद्धतीने निवडून आलं. म्हणजे आपला स्वतःचा माढा मतदारसंघ सोडून करमाळ्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपलं राजकीय वलय त्या ठिकाणी निर्माण केले. म्हणजे त्यांचीसुद्धा ताकद आपल्याला कमी क आहे असं म्हणता येणार नाही किंवा त्यांचं राजकीय वजन त्यांनी ते ठेवले. आपला हा विषय होता की सोलापूर जिल्ह्यामध्ये जरी मोहिते पाटलांच्या प्रवेशानं शरदचंद्र पवार गटाचे प्रवेश झाल्यानंतर राजकारण जरी बदललं असेल तरी मात्र या बदलत्या राजकारणामध्ये मोहिते पाटील विरुद्ध माढ्याचे शिंदे बंधू हे राजकीय शत्रुत्व मात्र आपल्याला कायम राहायचं कायम राहिलेलं आतापर्यंत दिसतंय. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये खूप मोठे परिणाम आपल्याला या बदलत्या राजकारणाचे पाहायला मिळणार आहेत. परंतु हे जरी बदल असले तरी हे माढ्यांचे माढ्याचे जे शिंदे बंधू आहेत त्यांचं आणि मोहिते पाटलांचं जे शत्रुत्व आहे ते शत्रुत्व आपल्याला राजकीय शत्रुत्व आहे ते मात्र आपल्याला बदललं दिस दिसणार नाही. आणि याचे दूरगामी जे परिणाम आहेत ते येणाऱ्या सोलापूर जिल्हा राजकारणामध्ये घडणार आहेत आणि ते कशा पद्धतीनं घडणार आहेत तेच आपल्याला पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि तो येणारा काळच आपल्या या ठिकाणी ठरवणार आहे.